फार सध्या मशालचं चालू आहे आमच्या इकडे. हां, मशाल.
मशाल चालायली का? वर्चस्व कोणाचं राहील?
आशाताई एकनाथ पवार दोघांचं राहील.
दोघांचंच राहील.
हो.
हवा श्यामसुंदर शिंदे साहेब, आशाताई.
आशाताईंची हवा आहे. बरं,
मागल्या पाच वर्षात आमदार शिंदे साहेब होते.
सिटी वाजणार आहे म्हणा की.
शिटी वाजणार शंभर टक्के.
आपण आहोत लोहा आणि कंधार मतदारसंघातील मतदारसंघ क्रमांक अठ्ठ्याऐंशी या मतदारसंघामध्ये. सर्वसामान्य जनता या विधानसभा निवडणुकीकडे कसं बघते, सर्वसामान्य जनतेचे मत काय आहेत, गाववाडी तांड्यावरची परिस्थिती काय आहे, निवडणुकीचे मुद्दे काय आहेत, हे आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत नागरिक आहेत. काय नाव आहे तुमचं?
जाधव मारुती प्रल्हाद.
अच्छा, काय करता तुम्ही?
मी सी आर पी एफमध्ये नुकताच जॉईन झालेला आहे.
अच्छा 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 वा वा वा.
बावीस तारखेला जॉईनिंग आहे, त्यामुळे आता सध्या शेतीकडं शेताकडं
बरं बरं, अभिनंदन तुमचं जॉईन झाल्याबद्दल. आता काय निवडणूक आहे, मतदान आहे की नाही अजून?
मतदान आहे.
अच्छा, कशी आहे परिस्थिती आता आपल्या इथं मतदारसंघात?
परिस्थिती चांगली आहे समजा, काही म्हणजे ज्या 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 त्या माणसाचे जे ते कार्यकर्ते आहेत आमच्या गावात.
हां, कोणाचं आहे वारं, कोणाचं आहे?
वारं सध्या मशालचं चालू आहे आमच्या इकडे. हां, मशाल.
मशाल चालायली का? बरोबर. अनेक जण आपल्या सोबत आहेत. सर्वसामान्य जनता काय विचार करते, सर्वसामान्य जनतेच्या मनातील आमदार काय आहे, कोण आहे? काय नाव आपलं?
लक्ष्मण.
अच्छा, का बसला निवांत? काय आता निवडणूक आहे, नेते यायलेत की नाही गावात?
काय करावं मग? येतात की.
येतात काय? बरं, काय कोणाची आहे हवा?
हवा काय आणखीन काही समजेना.
समजेल नाही. बरं बरं बरं, कशी आहे लढत, किती दुरंगी चौरंगी?
उभा टाकायला बकळ उभा टाकली की.
कोण कोण आहेत उमेदवार?
नावच माहित नाही आम्हाला कोण कोण आहे ते.
नाव माहित नाहीत. बरं, अनेक जण आपल्यासोबत. काय नाव आहे तुमचं? नाव सांगा की तुमचं नाव काय तुमचं?
शावकार मी बोलणार शावकार बोलतात आमचे.
अनेक जण आहेत आपल्यासोबत.
बोला हो बोल.
तुमचं नाव काय?
गंगाधर आढाव.
आडाव. काय चाललंय आडाव? कुठे निघाला दौरा?
काय नाही, निघालो गावाला.
गावाला. बरं, काय आता कसं आहे वारं, माहोल काय आहे गावातलं?
वार वार अजून काही सांगता येईना बाबा, कुणाला काय करू.
हा, सांगताय ना?
हो.
बरं, कशी आहे लढत, दुरंगी चौरंगी?
चौरंगी लढत दिसाली.
कोणाकोणाची?
एकनाथ पवार, आशाताई श्यामसुंदर, प्रतापराव पाटील चिखलीकर.
हम्म. अच्छा अच्छा, कोण राहील वरचढ? वर्चस्व कोणाचं राहील?
आशाताई एकनाथ पवार दोघांचं राहील.
दोघांचंच राहील.
हो.
बरं, काय नाव आहे तुमचं?
केरबा किशन आडाव.
राव. कुठं दौरा?
दौरा कामावर आमच्या.
जायचं कामावर.
हा, माहोल काय नाही सध्या आता.
काय काय माहोल, काय माहिती जनता सुनेगावची?
जन जनता सुनेगावची काय म्हणणार हा?
हा,
काय म्हणणार सध्या आता?
काय चालाले?
काय नाही आता सध्या, काय तेवढं लय नाही वातावरण, थंड आहे जरा.
थंड आहे वातावरण, थंड आहे काय? अच्छा, काय नाव आहे आपलं?
रामकिशन जाधव.
अच्छा, काय करता दादा साहेब तुम्ही?
मी शेतीच करतो.
शेती करता. कशी आहे परिस्थिती शेतीची?
परिस्थिती नंबर एक आहे शेतीची.
चांगली आहे.
हां, स्वतः शेती करतो, गडी नाही फिडी नाही कोणीच नाही.
बरं, काय कोणाची आहे हवा?
हवा श्यामसुंदर शिंदे साहेब, आशाताई.
आशाताईंची हवा आहे. बरं,
मागल्या पाच वर्षात आमदार शिंदे साहेब होते.
सिटी वाजणार आहे म्हणा की.
शिटी वाजणार शंभर टक्के.
हां, काय नाव आपलं? बोलले काय? अनेक जण आहेत. एक मित्र, काय नाव आहे तुझं? हा? काय नाव आहे तुमचं? अनेक जण आपल्या सोबत आहेत. सर्वसामान्य जनता काय विचार करते, गाववाडी तांड्यावर हवा कोणाची आहे, माहोल काय आहे, हे जाणून घेण्याचा आपला उद्देश आहे. अनेक जण आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. काय नाव आहे? नाव काय सांगा की? काहीच नको. चल. सर्वसामान्य जनता काय विचार करते हे जाणून घेण्याचा आपला उद्देश आहे. सुनेगाव येथे कामगार काम करत आहेत, आपण विचारू. काय नाव आहे तुमचं?
बाजीराव.
अच्छा, कुठं राहता तुम्ही?
लोहा इंदिरानगर.
इंदिरानगरमध्ये. काय सोयाबीनला काय भाव आहे का सध्या आता?
सध्या भाव तर हे माल याला स्टॉक मारलो गोदामला.
कुठं चालले माल हे? गोदामला चालले का? काय आता निवडणूक आहे, भोंगे वाजायलेत खूप.
हा, आहे की निवडणूक मावल काय नाही, काय सांगता येणार, काय ते काय नाही त्याचा.
काय माहोल कोणाचं आहे वारं?
वारं सगळ्याच आहे, वाऱ्याचं काय नाही तेवढं.
बरं, कोण कोण आहेत बरं उमेदवार?
तुम्ही आता बघतात की आशाताई श्यामसुंदर, प्रताप पाटील, मनोहर धोंडे, अं, अजून ते एकनाथदादा पवार.
हा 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 कोण आघाडीवर कोण राहील
अगोदर काय कसं काय सांगता येणार आता तुम्हाला, हा, काय सांगता.
सांगताय ना? काय कोणाचं आहे वारं?
वार कोणाचा आहे की आता सांगताय ना, सगळं मिसळून आहे.
हा,
वारा आमच्याकडे कोणाचा आहे ते मिसळून.
तुमचं गाव कोणतं?
लोहा.
लोहा. वारं सांगताय ना? बरं, लढत कशी आहे? दुरंगी चौरंगी
हा,
लढत कशी आहे निवडणुकीची?
दुरंगी आहे, लूट दुरंगी आहे.
कोणाकोणाची आहे?
मनोहर धोंडे सर, एकनाथ दादा पवार.
दोघांमध्येच आहे. बरं, काय नाव आपलं?
केशव पातळे.
अच्छा, काय माहोल काय निवडणुकीचं, काय माहित नेते
दोघांचे काय टचर दिसायली आता.
कोणाकोणाची?
एकनाथ दादा, प्रताप पाटील आणि आशाताई, मनोहर धोंडे.
हा हा बरं, तिघांमध्ये राहील म्हणा की. अच्छा, अनेक जण आहेत आपल्या सोबत. काय तुम्ही मालक दिसताय जे, ऐकून जर घ्या. काय नाव आपलं?
बोला.
काय नाव आपलं?
शोएब शेख.
अच्छा, काय परिस्थिती काय सुनेगावमध्ये, कोणाचं आहे वारं?
सध्याला बघू, ज्याने जे चांगलं काम केलं त्याला देऊ आता मत.
कोण केलं चांगलं काम?
बघू आता येणाऱ्या त्याच्यामध्ये.
आता तुम्ही आता काय रूट.
नाही, सध्याला असं तर सांगता काय येणार नाही, बघूया ना.
हां बरं, कशी लढत कशी आहे? दुरंगी चौरंगी कशी लढत आहे?
अं, नाही, सध्याला काय माहीत नाही बघा त्या गोष्टीतलं, तसं काही राजकारणातलं तेवढं काय माहीत नाही आपल्याला.
राजकारणात तेवढं माहित नाही का? अच्छा, अनेक जण आपल्या सोबत आहेत. काय नाव आहे आपलं?
मला मतदानच नाही, पण सांगून तरी काय करू, इथंच राहतो.
बरं, कुठं कुठं राहता तुम्ही? मतदान आलं नाही का अजून? बरं बरं, नाव दिले नाही, नाव नसलं तरी काय चर्चा आहे सुनेगावमध्ये, काय माहीत लोक?
हा, मतदान नावच दिलं नाही. चर्चा सगळ्याचीच हवा आहे सध्या, सगळ्याची.
कोणाकोणाची आहे?
शिवा नरंगले, मनोहर धोंडे, श्यामसुंदर शिंदे, सगळ्याचीच हवा आहे.
हां, अच्छा,
आता कोणाला मधून टाकावं आपण?
सगळ्याचीच हवा आहे. अच्छा, अनेक जण आपल्या सोबत आहेत. सर्वसामान्य जनता काय विचार करते, सर्वसामान्य जनतेच्या मनातील आमदार काय चालय? काय नाव आपलं?
बोल.
काय नाव आहे आपलं?
मोहम्मद गौस.
काय आता निवडणूक आहे, कसं आहे वारं कोणाचं आहे गावामध्ये?
निवडणुकीचं आम्हाला काही घेणं देणं नाही.
बरं, मतदान तर आहे, लोकशाही आहे, मतदान करायचं.
म मतदान मतदान हा मतदान करायचं.
हां, मग कसं आहे वारं, काय म्हणतायत जनता, काय म्हणाली?
वारं आम्हाला काही माहीत नाही.
काहीच माहीत नाही.
हम्म.
हम्म. कशी लढत कोणाकोणामध्ये, उमेदवार काही?
आम्हाला काहीच माहीत नाही म्हणालो की.
काहीच माहीत नाही. सर्वसामान्य जनता काय विचार करते, सर्वसामान्य जनतेच्या मनात आमदार कोण आहे हे आपला जाणून घेण्याचा उद्देश आहे. आपण आहोत लोहा शहर लागत असलेले गाव सुनेगाव येथे आहोत. सुनेगावची जनता काय विचार करते, सर्वसामान्यांचे मत काय आहेत हे जाणून घेण्याचा उद्देश आहे. काय नाव आहे तुमचं?
सुधीर अप्पाराव सोनवळे.
बरं, काय चर्चा कशाची आहे?
चर्चा आता सध्या तर काही नाही बघा.
काही नाही.
हा हा सगळे गुम आहेत लोक.
हां हां, कोणाचं आहे वारं
वारं काहीच सांगणार आहेत लोक.
सांग ना गेले.
हा सध्या हा लढत एकनाथ पवार.
बरं, कशी आहे लढत? लढत कशी आहे? हां,
आता ओबीसी मध्ये कोणी लागेल एखादा.
बरं, अनेक जण आपल्या सोबत आहेत.
हा हा.
काय नाव आपलं?
माझं नाही राम जाधव आहे.
बरं, काय जाधव साहेब, काय चालेल मग?
काय नाही, बरं आहे मग.
कोणाची आहे हवा?
हवा एकनाथ दादाची.
एकनाथ दादाची आहे.
हो हो, आता नवीन चेहरा बघावा लागेल की आपल्याला.
कशामुळे? नवीन चेहरा. काय मित्रा, काय नाव आहे?
कृष्ण शिवाजी आडाव.
बरं, काय माहोल गावात?
ते आपल्याला काय कळणार बघा.
अच्छा, सर्वसामान्य जनता काय विचार करते हे जाणून घेण्याचा आपला उद्देश आहे.
घेऊन जाता जास्त.
काय काय नाव आपलं?
शेषराव.
अच्छा, काय गप्पा कशाच्या आहेत बसल्या मित्र कंपनी?
ते आम्हाला चला येता गप्पा.
असं काय?
हम्म.
काय सोयाबीनच्या?
सोयाबीनच्या पैसे पैशाच्या
अच्छा,
दुसरं काय?
काय निवडणूक आली आता, काय गावामध्ये माहोल?
बरं आहे, बरं आहे म्हणलं.
हा, काय म्हणे नेते यायलेत की नाही?
येतात की.
भेटेल यायलेत.
हा, ज्याच्या त्याच्या परीने.
कोणाचं आहे वारं?
आता काय सांगता येते कुणाचं वार आता? वाऱ्याचं कसं सांगता येते काय?
असं काय?
दहा रुपयाना
काय सोयाबीनचं काय म्हणू लागल्या? होय?
अं, तू एक किती आले?
सोयाबीनचं काय म्हणू लागल्या?
काय हो?
भाव कमी आलाय ना हो सोयाबीनला भाव कमी आहे.
सोयाबीनला भाव नाही.
इथं मारामार व्हायली हा कारागीर आम्हाला दंडाला भाव आ, पाचशे
ते
हा
पाचशे
हा,
पाचशे द्या म्हणाले ते कोणते शिवले
चार हजार आठशे भाव देतो म्हणले.
कोण म्हणले?
सोयाबीनचे?
काढा सारखा गव्हर्नमेंटनं भाव काढा म्हणला की हा चार हजार आठशे भाव काढा आणि त्याच्यामध्ये चार हजार दोनशे शंभर घ्याले.
हा हा,
तर हे म्हणाला मग सातशे कमी केलास काढे मी तर दिलो बेटा ते भाव कमी लागला म्हणून मला तंडाला.
हम्म,
आमचं वांदा हे चले.
ते चले.
हा
मग यासाठी सरकार चांगलं निवडून द्यावं लागेल आपल्याला.
अहो सरकार चांगलं निवडा म्हणून करायला मात्र ते समजे शंभरानं चलित किंवा महाग कोणाचा विचार करा.
हम्म
हा पहिले काढे की आपण शंभर ना दोनशे होते की आपले.
हम्म,
हा समजे पळून गेले ना, मग कोणाला म्हणा कोणता सरकार खराब धरायचं आपण?
कोणाचं सरकार चांगलं आहे?
आता सरकार आपल्याला पहिलं नादर वाटलं की मग नादर वाटल्यामुळं आपल्याच माणसानं शंभर मत खासदार घेऊन गेला की पलीकडं व्हायला साथ द्यायला.
हा, हम्म.
हा, मग त्याच्यामध्ये काय उपयोग झाला आपला? आपण इकडं तंडू.
आपल्याकडे काय आहे बरं गावात इथं?
आता ह्याच्यामध्ये वारं आता जनतेचं सध्या काय फुटलं नाही बघा, चारोजाला वारं फुटलं आमचं काय आहे.
चार रोजाला मतदानच करायचं आता.
हा हो, ह्या चारोजामध्येच कळते ना आपल्याला काय करायचं.
कसं एका रात्रात होऊन जाते?
एका रात्रामध्ये खेळ खतम होईल बघा.
एकाच
कोण आहे, कसं राहील, कोणाचं राहील?
आता काय सर, रात्रच वार हवा
हवा हवा कोणाची आहे? हवा कोणाची आहे? हा,
एकाच रात्र ती होऊन जाते. काय सांगायला काय सांगायला तुम्हाला बघा कोणाकडे काय होईन ते काय सांगायला येत नाही.
कशामुळे होऊन जाते एकाच रात्रात? बरं, सर्वसामान्य जनता काय विचार करते हे जाणून घेण्याचा आपला उद्देश आहे.
हा.
काय नाव आहे आपलं?
बालाजी जाधव.
अच्छा, काय जाधव साहेब कुठं निघाला?
काय शेताकडे निघाले.
काय परिस्थिती गावामध्ये?
आता कसं आहे सर, आता आमच्या इथे दुई ल दुई लढत आहे समजा, प्रताप पाटील आणि एकनाथ दादा.
बरं, कोण दोघांमध्ये एक नंबरला कोण राहील?
हा दोघांमध्ये त्याचं काही सांगू शकणार नाही.
बरं, दोघांचं वार आहे समजा.
हा दोघाचं वार आहे.
अच्छा, बरोबर आहे. सर्वसामान्य जनता काय विचार करते हे जाणून घेण्याचं. काय कुठं आहे दौरा?
काय नाही साहेब, आपलं काय ड्युटी संध्याकाळची करायची.
बरं बरं, काय गावामध्ये कोणाचं आहे वारं मतदारसंघात?
हा, गावात सध्या काही सांगाय ना तुम्हाला. नाही नाही, काही सांगाय ना, जनतेचं काहीच सांगाय ना.
बरं, काय माहोल काय निवडणुकीचा?
माहोल आहे खरं आहे. काय दोघं अरे प्रताप पाटील.
कोणाचं आहे वारं? प्रताप पडला आहे का? सर्वसामान्य जनता काय विचार काय? कुठं निघाला रे तुम्ही? शाळा सुरू झाली आमच्या मागं? बरं, काय नाव आहे तुझं?
प्रदीप पवार.
बरं, कितीला आहेस तू?
चला
कुठं जायचं?
इकडं म्हातारे
म्हाताराकडे जाऊ.
म्हाताऱ्याला.
बरं बरं बरं. सर्वसामान्य जनता काय विचार करते हे आपण जाणून घेण्याचा उद्देश आहे. काय चालय? बसल्या निवांत? बरं बरं बरं. काय मित्र कंपनीची गप्पा कशाची चालू आहे?
हा
चर्चा कशाची चालू आहे म्हणलं?
नाही, हे लग्नाची पत्रिका आहे.
लग्नाची पत्रिका आहे का?
हा, लग्न
बरं बरं. काय आता बरंच वय आहे, खूप तुमचा अनुभव आहे, निवडणूक आली आता, काय बरं निवडणुकीचे मुद्दे काय आहेत जनतेचे?
कोण आलं हो, बरोबर. निवडणूक आली हो. आता हे मला तरी काय कळलं म्हाताऱ्या माणसाला हो.
आज खूप अनुभव आहे तुम्हाला, खूप आमदार खासदार निवडून गेले.
नाही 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 म्हातारे ह्याच्यातलं आपल्याला काही बी कळणार बरं साहेब, काही बी आपल्याला काहीच माहिती नाही ते कोणत्याही प्रकारचं.
बरं, वारं कोणाचं आहे काय माहित लोक?
आम्हासारख्याला कोण सांगेल हो?
सगळं तुम्हाला सांगता, सगळं माहित राहते, गावाचे कारभारी तुम्ही, ज्येष्ठ नागरिक.
नाही नाही नाही, आम्हाला ऐकू येईना,
काही आपल्याला काही पता नाही. ही वस्तू
हा
पुन्हा बोललेलं काही कळना.
ऐकू ये ना एक भानगडे.
बरं,
लय भानगड आहे हो आमच्या म्हातारपणाचे, काय सांगायचे तुम्हाला.
हा
तुम्ही काय बोलायला ते मला काही बी कळना.
असं काय?
लबाडा असलं तर होच, खरं असलं तर होच.
खरं.
बर. पण आपल्या बा आपल्या तालुक्यामध्ये नेता कोणता चांगला होऊन गेला? कोण आहे चांगला सध्या?
आता चांगला मंगला कुणाला म्हणावं साहेब, काय गरज पडली आपली?
आता आम्ही फक्त मोदीला चांगला म्हणता, बाकी कोणालाही काही म्हणणार मोदीला फक्त त्यांना.
मोदीला? मग आता मोदीच्या माणसाला निवडून आणायचं की नाही इथं?
आता का म्हणून आणायचं?
कोण आहे मोदीचे माणसं इथं?
आता ते मा- माहित नाही कोण आहे, सांगतील लोक तेव्हाच बघता येईल.
कोण सांगते आपल्याला?
आता कोणतरी तुम्हाला उमेदवार राहतात ना कोणी, हा, सांगतील येऊन.
घरचे पोरं सोरं. हा हा. आता काही कोणी सांगितलं नाही अजून, काही ठरलं नाही अजून, काहीच नाही.
अजून कोणी सांगितलं नाही अजून. नाही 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 कोणी नाही सांगितलं.
बरं, काय नाव आपलं?
काय आमचं नाव भानदास आहे.
बरं बरं बरं. काय आता खूप अनुभव आहे तुम्हाला, खूप आमदार निवडून दिल्या, कशी आहे परिस्थिती गावामध्ये निवडणुकीची?
आता ते कोणी कोणाला सांगायला तयार नाही.
नाही का?
हा,
कसं आहे मग ते, कसं होईल?
काय व्हायचं ते येत ते येते निवडून.
हा,
मोदीचाच माणूस येते.
मोदीचा माणूस येते.
हा.
बरं, आपण होतो तर सुनेगाव या गावामध्ये सर्वसामान्य जनता काय विचार करते हे जाणून घेण्याचा आपला उद्देश होता. जनतेचे मुद्दे काय आहेत, जनतेचे प्रश्न काय आहेत, निवडणूक कोणत्या दिशेने जाते हे जाणून घेण्याचा आपला उद्देश होता. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत या वर्तमानपत्राचे डिजिटल माध्यम जनतेचे मत.